आज बनवूया मटका बिर्याणी. त्यासाठी मी तांदूळ घेतलेत अर्धा किलो, अर्धा किलो चिकन ते स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता आपण खलबत्त्या घेऊन त्यात हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर, आलं आलं आणि लसूण हे घेऊन छान पेस्ट बनवून घेऊ. त्यात एक चमचा मीठ टाका, त्यामुळे लवकर वाटले जाईल. हे छान कुटून घ्या. आपल्याला दरवेळी दम बिर्याणी, मटका बिर्याणी बाहेर जाऊन खावे लागते. एखादा मटका आपण घरी आणलं तर आपण घरी पण बनवू शकतो. चला तर मी आज तुम्हाला बनवून दाखवते. आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन आहे. त्यात आता मी ही त्यात मी आता ही आलं लसूण पेस्ट बनवलेली टाकून घेते. तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही मिरच्या वाढवू शकतात. आणि दही अर्धी वाटी. आता हे छान एकत्र करून घ्या. त्यात आता एक अर्धा लिंबू पिळून घ्या. म्हणजे लवकर चिकन मुरतं. हे छान एकत्र करून घ्या. आता छान एकत्र करून ठेवा. ह्याला कमीत कमी एक तास दोन तास झाकण टाकून ठेवा. आता परत आपण आलं लसूण पेस्ट सेम तशीच बनवून घ्यायची. आता मी एक मटका घेतला आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता चार कांदे कापायचे मोठे मोठे आणि हा मी भात वाफून घेतलेला आहे. हे सगळे पावडरी मसाले आहेत. ही बिर्याणीची पुडी आणि हे खडे मसाले. आता मटका गॅसवर ठेवून गरम करून घ्या. त्यात आता एक पळी तेल ओता. आता खडे मसाले छान फ्राय करून घ्या.
मी खडे मसाले कोणते कोणते घेतलेत? लवंग, मिरी, दालचीन, तमालपत्र, मिरी. आता कांदा टाकून छान फ्राय करून घ्या. कांदा छान लांब लांब चिरून घेत जावा. कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्या. हे तुम्ही बघू शकतात मी किती लाल बनवून घेतलाय तो. यात आता बिर्याणी मसाला टाकून घ्या. आता सगळे पावडरी मसाले पावडरी मसाले धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट, हळद आणि लाल कश्मीरी पावडर घेतलेले आहे. आता हे छान एकजीव करून परतून घ्या. यात आता तो कुटलेली आलं लसूण पेस्ट पण टाकून घ्या आणि हे वरून आता चिकन टाका आणि हे छान परतून घ्या. ह्याला पाणी जास्त ओतायचं नाही, ते दह्यातच चिकन शिजतं, कारण ते दोन तास आपण मॅग्नेट करून ठेवलेलं आहे. हे बघा, परतून घेतलं मी छान. आता थोडं पाणी ओतून घ्या. आता हे छान एकजीव करून आपण याची एक वाफ काढून घेऊ. आता झाकण ठेवून दहा किंवा पंधरा मिनटं मंद आचेवर चिकन शिजू द्या. हे बघा, माझं चिकन शिजलं आहे. आता कोथिंबीर आणि पुदिना टाकून परत चिकन एकत्र करा. अजून थोडं पाच मिनटं ठेवा. चिकन तुम्ही बघा शिजलं नाही शिजलं, तसं अजून थोडीशी वाफ घेऊ शकतात. आता मी हे वाफून ठेवलेले तांदूळ टाकते.
मी चार तांब्यामध्ये चार चमचे चार चमचे मीठ टाकून हा भात उकळून घेतला. मग तो थोडा शिजला की एका पातेल्यात उपसून ठेवला. सगळं पाणी खाली गेलं आणि वरून झाकण ठेवलं. तो वाफेवर छान फुलतो. मग हे तुम्ही असे लेअर लावू शकतात. हे बघा, मी असं लेअर लावून घेतले. तर परत यावरून पांढरा भात लावा. परत त्या तो त्यावर कोथिंबीर, पुदिना बारीक चिरून सजवा आणि परत कलर पण टाका, तुमच्याकडे जे जे असतील ते कलर. आणि चार चमचे तूप टाका. मटका बिर्याणी कण अशी खूप छान होते. आणि तुम्ही एखादा कोळसा जाळून येतात वाटी ठेवून तूप टाकून वाफ पण देऊ शकतात. कोळसा आधी गरम करून घ्यायचा, मग एका वाटीत ठेवून त्यावर तूप टाकायचं, तेव्हा पण छान फ्लेवर येते त्याला, बिर्याणीला. हे बघा, मी माझे कलर टाकून झालेत. माझी ही बिर्याणीची रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आता हे भातातून खाली आलेलं पाणी आहे, मी वरी टाकते, म्हणजे भात हा कोरडा होत नाही, मऊसूत राहतो. आता एक तवा खाली गरम करायचा आणि त्यावर हे मटकं ठेवून द्यायचं आणि परत पाच मिनटं ठेवून द्यायचं. मग वाफ बसती छान. मग गॅस बंद करून टाकायचा. मग आपली मटका बिर्याणी तयार आहे. तुम्हाला नक्की आवडेल, नक्की करून पहा. हे बघा, असं काहीतरी वजं ठेवायचं म्हणजे इकडून तिकडून वाफ निघून जात नाही. बघा, तयार आहे. या रविवारी नक्की करून पहा.